कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
अरे मावशी खा गोळी, खा खा ना, खा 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 खा. आता कसं एकदम भारी. चला मी चित्र काढतो.
अमोल, तुला सारखं सारखं चित्र काढायचा कंटाळा येत नाही का रे?
बिलकुल नाही, आवडत्या कामाचा कंटाळा कसला. मावशी आता झोप तू, जेवायच्या आधीची गोळी घेतलीस तू, झोप झोप ना.
अरे अमोल बाळा, सारखं कसं झोपून राहणार ना?
काकी ते बरी नको का व्हायला.
अरे पण मी आता ठीक आहे ना?
हा, तू आज सकाळपासून शिंका नाही आली म्हणजे तू ओके आहेस ना.
काय करतोय माझा सिम्बा?
भाऊजी बसा ना तुम्ही.
बाबा तू आलास?
येस, मी आलो. आर्या, कशी आहे तब्येत आता?
आता बरी आहे मी.
बाबा मी आर्या मावशीला बरं केलं.
अरे अमोल, तू दिवसभर इथंच होतास?
हो बाबा, मी तुला कामावर जाऊ म्हणलं होतं ना, मग आर्या मावशीची काळजी घेणं हे माझं काम होतं.
अरे बाळा, पण तू खेळायला पण नाही गेलास.
बाबा अरे एक दिवस खेळायला सुट्टी, पण आर्या मावशी आता शिंका देत नाही. काय तू सांग आता आर्या मावशी?
हो हो, आता बरी आहे मी.
Amol, thank you, I am proud of you.
Yes बाबा, आता तू आणि मानी टेन्शन नाही घ्यायचं, कारण आता मी मोठा झालोय.
हो, तू असल्यावर मला कसलं टेन्शन असतं का? आता एक काम करायचं, बाहेर जाऊन मस्तपैकी खेळायचं. मी आहे इथं. हा पळा.
अरे अमोल बाळा, दीप्या मामा कधीची तुझी वाट बघतोय, जा जा.
मामा, बाबा तू थांब इथेच, मी जातो मामाकडे.
येस, चला मस्तपैकी खेळा आता, पळा. आर्या, आराम केलास ना तू आज दिवसभर?
अरे आज अमोलनी मला दिवसभर आरामच करायला लावला.
<laughs> बघ ना, ह्या वयामध्ये मुलं एका जागी बसत नाहीत आणि ह्याने अख्खा दिवस इथं बसून काढलाय.
हो भाऊजी, अहो आम्ही दोघी पण तोच विचार करत होतो.
पण वहिनी, आर्याची तब्येत आता ठीक वाटते?
हा पण भाऊजी ठणठणीत कुठं बरी झाली आहे ना अजून, पण तशी सुधारणा नाही बरं का तिच्या तब्येतीत.
आर्या, उद्या आपल्याला निघावं लागेल इथून.
काय या मोनानं वही कुठं ठेवल्या काय कळेना. अयो म्हणजे
मामा, आता काय खपतच घेतो काय?
अरे माझं सोड, तू आहेस कुठं सकाळपासनं?
मामा, आणि तू सांगितल्यासारखी काळजी घेतली बघ कमी पाहुण्यांची.
शाबास.
Zee5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.